तुमच्या भावाला ड्युटी मोठी ग पुण्याचा वाटा. दोन्ही तोळ्याची रे मुदीन भाऊ वर बापाला कर पुण्याचा वाटा.
नमस्कार मंडळी, हा हळदीचा छोटासा व्हिडिओ फक्त एक ट्रेलर आहे. आज फक्त आपण आईचे स्वरचित गीत ऐकू, मात्र उद्या गीतासोबत आईच्या भाचीच्या लग्नातील हळदीची ती धमाल मजा व माहेरातील अनमोल क्षणसुद्धा आपण अनुभवणार आहोत. त्यामुळे उद्याचा व्हिडिओ आवर्जून पहा.
बाई भाषीचा लगन विचार करते मामा मामी, लग्नाची पंगत अन्नदान करतोय आम्ही पुण्याचा वाटा. अन्नदान करतो आम्ही पुण्याचा वाटा. वरमाईचा भाऊ मानाचा मोठा ग हौशीचा मोठा. वरमाईचा भाऊ मानाचा मोठा ग हौशीचा मोठा. भाशीचा लगन मामी बोले घाई घाई. भाशीचा लगन मामी बोले घाई घाई. आर्डर द्याना आचार्याला पंक्तीला मग बालूशाहीन पुण्याचा वाटा. पंक्तीला बालूशाहीन पुण्याचा वाटा. वरमाईचा भाऊ मानाचा मोठा ग हौशीचा मोठा. विचार करते मामा मामी करू चिवडा बर्फी कोशिंबिरी. आणि मांडवाच्या दारी बलून घ्या ना आचार्याला, त्याला आर्डर देऊ सारी पुण्याचा वाटा. त्याला आर्डर देऊ सारी ग पुण्याचा वाटा. वरमाईचा भाऊ मानाचा मोठा ग हौशीचा मोठा. वरमाईचा भाऊ मानाचा मोठा ग हौशीचा मोठा. बोलते आजी नका पैशाला पाहू. बोलते आजी नका पैशाला पाहू. आणि मांडवाच्या दारी मामाच मग निघन नाऊन पुण्याचा वाटा. वरमाईचा भाऊ मानाचा मोठा ग हौशीचा मोठा. वरमाईचा भाऊ मानाचा मोठा ग हौशीचा मोठा. बोलती मावशी नैना पडयाची कमी. आणि आरशाचा कपाट कन्यादान घ्या ना तुम्ही पुण्याचा वाटा. कन्यादान घ्या ना तुम्ही पुण्याचा वाटा. वरमाईचा भाऊ मानाचा मोठा ग हौशीचा मोठा. वरमाईचा भाऊ मानाचा मोठा ग हौशीचा मोठा. बोलत्या जाजी लग्न नाही ना वारंवार. बोलत्या जाजी लग्न नाही ना वारंवार. दोन्ही तोळ्याची रे मुदीन भाऊ वर बापाला कर पुण्याचा वाटा. भाऊ त्यावर बापाला कर रे पुण्याचा वाटा. वरमाईचा भाऊ मानाचा मोठा ग हौशीचा मोठा. वरमाईचा भाऊ मानाचा मोठा ग हौशीचा मोठा. मामी बोलती घाई घाई देते रुकुदाची पाटी. मामी बोलती घाई घाई देते रुकुदाची पाटी. कमी नाही पडणार तुमच्यासाठी, तुमच्या भावाला ड्युटी मोठी ग पुण्याचा वाटा. तुमच्या भावाला ड्युटी मोठी ग पुण्याचा वाटा. आणि वरमाईचा भाऊ मानाचा मोठा ग हौशीचा मोठा. वरमाईचा भाऊ मानाचा मोठा ग हौशीचा मोठा.
वा वा वा, हे मामा एवढे फोकस मध्ये घे भाऊ.